ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या 13 नोव्हेंबरच्या भागात आपण पाहणार आहोत की कल्पना स्टोरूममधल्या जुन्या वस्तू पाहून आपल्या जुन्या आठवणी जागा करत असते आणि ती रविराजांना सांगत असते की वाढदिवसाच्या त्या दिवशी जे काही झालं ना, त्यामुळे मला वाटतं की माझी स्मृती परत येते आणि तो दिवस दूर नाही की त्या दिवशी मला सगळं काही आठवेल. इकडे सायली, अर्जुन आणि चेतन दिलेल्या पत्त्यावर पोचलेले असतात. त्यांना सदाशिव आणि मैनावती काय लपून आपल्यापासून ठेवलं आहे हे त्यांना शोधायचं असतं. अर्जुन त्याच्याकडे असलेल्या बबलीचा फोटो त्या मावशीला दाखवतो. तेव्हा त्या मावशीला आठवते की 2 महिन्यापूर्वी 2 माणसं येऊन बबलीची चौकशी करत होते आणि नक्की काहीतरी गोंधळ झालेला असेल. त्यामुळे ती सुरुवातीला ओळख दाखवण्यास नकार देते, पण अर्जुन तिला पोलिसाची धमकी देतो तेव्हा ती ओळख दाखवते. मावशी अर्जुन आणि सायलीला सांगते की ही मुलगी माझ्याकडेच होती, तिला तिच्या आईवडिलांनी माझ्याकडे सोडले. त्यांना 5 मुले होती, त्यामुळे त्यांचे खाण्यापिण्याचे खूप वांदे होते, म्हणून हिला माझ्याकडे सोडले. ती अर्जुनला खोटे सांगते की मी पापड बनवायचे काम करत होते. आणि तेव्हा अर्जुन तिला मोबाईलमध्ये काहीतरी दाखवतो आणि तेव्हा ती खरं बोलायला लागते. तेव्हा ती सांगते की हिच्या आईवडिलांनी हे बबलीला माझ्याकडे सोडले होते. मी पहिले पाकिटं मारायची कामं करायची, नंतर मी लहान पोरांना पाकिटं मारायला पाठवायची. त्या सगळ्यामध्ये ही बबली खूपच चपळ होती आणि सगळ्यात जास्त तीच पाकिटं मारून आणायची आणि 5 वर्षाची असल्यामुळे तिच्यावर कोणी संशय घेतला नाही. पण सायलीला हे सगळं ऐकून खूपच धक्का बसतो. आपल्या आईवडिलांनी आपल्याला पैशासाठी विकले हे ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा अर्जुन सांगायला लागतो की ह्याच्यावरून हे सिद्ध होते की मैनावती आणि सदाशिव हे तुझे आईवडील नाही आहेत. तेव्हा सायली सांगायला लागते अर्जुनला की तुम्ही तिला मोबाईलमध्ये असं काय दाखवलं की ती सगळं सत्य सांगायला लागली. अर्जुन सांगायला लागतो की तिचा माझ्याकडे जुना पोलीस रेकॉर्ड होता आणि तिने कोणाकोणा मुलांना पाकिटं मारायला शिकवली आणि त्यानंतर ती मुलांना पाकिटं मारायला पाठवायची आणि हे सगळ्या लिस्ट मी तिला या मोबाईलवरून दाखवत होतो आणि त्यामुळे ती खरं बोलायला लागली. इकडे प्रिया आणि मैनावती गप्पा मारत असल्यामुळे घरच्यांना त्यांच्यावर संशय येतो. सायली आल्यावर मैनावतीची चौकशी करायला लागते, पण त्याचा काहीच फायदा होत नाही. हे बघितल्यावर प्रिया सायलीला बोलायला लागते की तिला वेळच कुठे तुझ्याशी बोलायला. व सायली तिला उलट उत्तर देते आणि बोलते की स्वतः शेण खाणाऱ्यांनी दुसऱ्याला शेड कसं थापायचं हे सांगू नये. आणि त्यानंतर ती मैनावतीला आपल्याबरोबर यायला सांगते. इकडे मैनावती सायलीच्या पाठी लागलेली असते आणि सांगत असते की मला चप्पल घेऊन दे, पण सायली तिला अर्जुनच्या ऑफिसमध्ये घेऊन जाते. अर्जुनचे ऑफिस पाहून मैनावतीचे डोळे दिपतात, पण तेव्हा तिची नजर बाजूला उभी असलेल्या मावशीकडे जाते. त्या मावशीला पाहून मैनावतीला समजतं की आपलं आता भांडं फुटलंय. दुसरीकडे महिपंत साक्षीला भेटायला आलेला असतो. तेव्हा इथे साक्षी खूप खुश असते. ती महिपंतला सांगते की आपल्याला आपल्या स्वप्नातला जोडीदार मिळालेला आहे. सचिन परदेशात काय काय करतो हे सगळं ती महिपंतला सांगत असते. त्यानंतर तिला सचिनचा फोन येतो आणि ती बाजूला जाऊन फोनवर बोलते. त्यानंतर महिपंत तिला बोलायला लागतो की हा आपल्या बिरादरीचा नाही. तेव्हा साक्षी सांगायला लागते की म्हणूनच मला त्याच्याशी लग्न करायचं आहे, कारण की माझ्या डोक्यावर सतत भीती असते की कधी पण मला पोलीस येऊन पकडून घेऊन जाते आणि कोणी ना कोणी मला ओळखू शकते. आणि जर सचिनशी माझं लग्न झालं तर मी जाऊन कॅनडात कायमची शिफ्ट होईल आणि त्यानंतर मला कोणीच ओळखणार नाही. आणि हे ऐकल्यानंतर महिपंतला साक्षीचं म्हणणं पटतं आणि तो लग्नाला होकार देतो.